रामकृष्ण हरी. आज आपण भ्वादी प्रकरण म्हणजे व्याकरणामध्ये 10 गण आहेत, त्या 10 गणामधला जे भूआदि गण आहे, कारण भुआदिगण का, कारण भू नावाचा धातू हा सुरुवातीला असल्यामुळं त्याला नाव काय पडलं, भुआदिगण. त्या भुआदिगणामधला भूधातू भूसत्तायाम आपल्याला रूप जे बनवायचे ना ते आपल्याला भवतीचं रूप बनवायचं. आज आपण भवती लट लकारातला प्रथम पुरुषातला एक वचन जे भवती रूप आहे, हे भवती रूप कसं सिद्ध झालं किंवा कसं बनलं आपण ते पाहूया. तर सुरुवातीला भू धातू आहे हा, आणि भू धातूला वर्तमाने लट काय वर्तमाने वर्तमान अर्थामध्ये लट लकार येत असतो. तर काय होईल, लट लकार. या लटचं काय होतं, तकार हलंत्यन्य इत्संज्ञा आणि उपदेशी जनुनासिकी ह्याच्यामध्ये अ आहे ना ल मध्ये त्याचं पण इत होते आणि तस्य लोपनी काय होतं, दोघांचाही लोप होऊन जातो. तर त्याच्यामध्ये फक्त भू आणि ल हलंतम राहते. तर ह्या ल वरती काही प्रत्यय म्हणजे कोणते प्रत्यय, तर तिंगंते प्रत्यय. तिंग प्रत्यय म्हणजे कसे, तिप्तस झी सिप्थस्थ मिप वस्मस त आताम झ थास आताम ध्वम आणि इट वही मही असे काही प्रत्यय आहेत. या प्रत्ययातले काही परस्मैपदी आहेत आणि काही आत्मनेपदी आहेत. तर आपला जो भू धातू आहे ना ते परस्मय पदार्थामधला धातू आहे. परस्मय पदामध्ये काय येतं, तर परस्मय पदामध्ये परस्मैपदी त्याच्यामध्ये काय येणार, तीप येतो, तीप तस आणि जी, हे काय होणार, प्रथम पुरुष एक वचन. प्रथम पुरुष एक वचनासाठी हे प्रत्यय वापरले जातात. मग हे एक वचन, द्विवचन आणि बहुवचनासाठी हे प्रत्यय वापरले जातात. तर तीप हे आपल्याला एक वचनासाठी इथं येईल, तर काय होईल, भू धन ल लह परस्मय पदम या सूत्राने काय होईल, परस्मय पदावरती पद हे ल वरती आदेश होतं. कसं होतं, तर तीप आदेश झाला ल वरती, आता भू धन तिप आहे, तर या तिपमध्ये जो प्रत्यय आदेश होत असतो त्याची काय होते, आदेश झाला म्हणजे आदेश हा पूर्ण प्रत्यय आदेश असतो, पण या आदेशाची काय होते, त्याच्यामधले काही जे शब्द असतात त्यांची ईत संज्ञा होत असते. तर कशी होणार, या पकार हलंत आहे म्हणून हलंत्यम सूत्राने याची काय झालेली ईत संज्ञा, आणि तस्य लोप ईत संज्ञा आहे म्हणून तस्य लोप, ज्याची काही ईत संज्ञा होईल त्याला तस्य लोप हे सूत्र त्याची लोप करून टाकतो. लोप करतो म्हणजे काय होतं, हे तीप आहे तर हे पकार ना पूर्ण नष्ट होतं, मग फक्त ती उरतं असं. तर आता भूधन ती या स्थितीवरती शेषे प्रथम एक सूत्र आहे. काय, शेषे प्रथम म्हणजे काय, शेषे प्रथम म्हणजे एक आहे अस्मद आणि युष्मद हे शब्द आहेत. तर अस्मद साठी काय वापरलात, अहम आवाम वयम, आणि युष्मद साठी त्वम युवाम, आणि असे काही त्वमचे म्हणजे दुसऱ्यासाठी जर बोलायचं असेल तुला तुझं, तर त्यासाठी हे युष्मद शब्द वापरतात, आणि मला आपल्याला यासाठी अस्मद. मग हे दोन शब्द सोडून बाकी जे काही शब्द आहेत त्यांना प्रथम एकवचन विभक्ती किंवा द्विवचन बहुवचन लावतात, म्हणजे प्रथम विभक्ती लावतात. प्रथम पुरुषामध्ये त्याची आपण वापर करतो, म्हणजे प्रथम पुरुषामध्ये त्याचा वापर होतो. बाकी जे काही तुम्हाला ज्याला काही बोलायचं असेल, राम असो लक्ष्मण असो, तर त्यांच्यासाठी आपण प्रथम पुरुष वापरतो. तर भू धन ती, आता शेषे प्रथम या सूत्राने झालं तर कर्तरी शप, आता कर्ता अर्थामध्ये आहे तर एक कर्ता शप नावाचा प्रत्यय येतो. कशाने, कर्तरी शप, एक शप प्रत्यय होतो कर्ता अर्थामध्ये. भू धन शप आणि इकडे आहे ती. तर आता बघा शपचा सुद्धा काय होतो, पकार हलंत आहे आणि लशक्वत्ता दिते या सूत्राने शकारचा लोप, याच्यामध्ये अ राहतं आणि समोर अ आहे. आता पहा भू धन अ धन ती आहे, या स्थितीवरती भू आणि अ आणि ती याच्यामध्ये एक सार्वधातुक अर्धधातुक यो हो, हे सार्वधातुक लटलाकार सार्वधातुक आहे, लटलाकार सार्वधातुक आहे, म्हणून या भूचा जो उकार आहे त्याला गुण होतो. कशाने? सार्वधातुक अर्धधातुक यो हो, म्हणजे याचा काय झाला, उकाराचा गुण होतो. उकाराला गुण म्हणजे काय, गुण किती? अ, ए आणि ओ. तर ह्याच्यामधला याला गुण होतो, उकाराला ओ होत असतो, कारण उकुपद मान्य नाम ओष्ठ, ओष्ठस्थानामध्ये याचा ओ होतो. तर काय होणार, भकार हलंत होतो, प्लस ओ प्लस अ आणि धन पुढे समोर ती आहे. आता इथं ओ आहे आणि इथं समोर अ आहे, ह्याच्यामध्ये एक सूत्र आहे यचो यवायावह, म्हणजे यचो यवायावह सूत्राने काय होतं, एच एच क्रमात अ औ आय आव येते शिवरची, म्हणजे एचच्या ठिकाणी एच प्रत्याहारामध्ये त्याच्या ठिकाणी काय होणार, अ औ आय आव. तर इथं ओ आहे म्हणून काय होणार, अ औ, औ आदेश होतो. शॉर्टमध्ये सांगतो कारण जर हे पूर्ण ह्याची पण प्रक्रिया खूप मोठी आहे, आपल्याला वेळ कमी आहे म्हणून ह्याच्या काही प्रक्रिया ज्या असतील आपण सविस्तर एखाद्या दिवशी आपण पूर्ण व्हिडिओ त्याचा काढू आणि मग त्याच्यामध्ये आपण दाखवू. तर या ओच्या ठिकाणी अ आदेश होतो. तर पहा इथे लिहितो, काय होणार, भ भ हलंत आहे ते अ ह्याच्यामध्ये गेलं तर भ व हलंत, भ व धन हे अ शब्द अ, समोर तिपच काय आहे ती आहे. आता आपण वर्ण संमेलन करूया. वर्ण संमेलन म्हणजे काय, तर आता ही सगळीच पद्धत आपण जोडायची. कशी जोडणार, हे बघा, भ हे व पूर्ण होईल, भ व आणि ती, अशा पद्धतीने आपलं भवती रूप सिद्ध झालं. अशाच पद्धतीने भवती, हसती, ते पुन्हा पतती, त्याच्यानंतर अशा अनेक धातूंना आपण या पद्धतीने बनवू शकतो. हे झालं प्रथम पुरुषातलं एक वचन लट लकारामध्ये. आपलं रूप काय बनणार, भवती असं रूप आपलं सिद्ध होतं. अशा पद्धतीने आपण भवती आदी रूप बनवू शकतो. बाकीचे काही जे व्हिडिओ असतील द्विवचनामध्ये कसं, तर द्विवचनामध्ये तस येणार, तस पुन्हा याच पद्धतीने विसर्ग होणार, भवती भवतः. आणि जी मध्ये काय, तर झोंत या सूत्राने अंत आदेश होऊन या ई झच्या ठिकाणी अंत आदेश होऊन समोर ई आहे, भवंती, अशी त्याची काही रूप होणार. एका दिवशी आपण पूर्ण हे रूप पाहूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण द्विवचन आणि बहुवचन पाहू. रामकृष्ण हरी.